नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरळसेवा भरती 2024 अंतर्गत नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर यामध्ये गट क, गट ब आणि गट अ ची पदं जी आहेत ती भरली जाणार आहेत. तर कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा, सविस्तर आपण याबद्दल माहिती पाहणार आहोत. अर्ज कधी करायचे आहे, तर यासाठी हे पदं कोणकोणती आहेत आणि त्या पदांसाठी पात्रता आणि अटी व शर्ती काय आहेत ते सर्व माहिती आपण पाहणार आहोत. ऑनलाईन अर्ज कधी करायचे आहेत आणि शेवटची तारीख कोणती आहे ती पण आपण पाहणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण आस्थापनेवरील अधिपत्याखाली असलेली 12 विविध पदांची 37 रिक्त पदे सरळ सेवा पद्धतीने भरायची आहेत. तर बघा मित्रांनो, व्हिडिओची क्वालिटी तुम्हाला वाढवून घ्यायची आहे जर अक्षर नीट दिसत नसेल तर. तर बघा नेक्स्ट बघ काय दिलेलं आहे, तर याकरिता पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात केवळ ऑनलाईन पद्धतीने बाजार समितीच्या तर apmckalyan.org किंवा कल्याण apmc.com या संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात येत आहेत. तर बघा यापैकी आपण एक जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर. तर अर्ज सुरू होण्याची बघा तारीख आहे 20/3/2024 ते 2/4/2024 लास्ट डेट आहे. तर व 20 तारखेपासून अर्ज करता येणार, आज आहे 18, तर 20 तारखेला सविस्तर पूर्ण जाहिरात पण प्रसिद्ध होणार आहे. तर नेक्स्ट माहिती बघा काय आहे, ऑनलाईन परीक्षा दिनांक बघा कधी असणार आहे, तर इथं माहिती दिलेली आहे, बाजार समितीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर बघा जशी याबद्दलची अपडेट येईल, तुम्ही जर अर्ज तुम्हाला करायचं असेल तर या भरती संदर्भातील सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर दिली जाणार आहे. परीक्षेची तारीख कधी येईल, त्याच्यानंतर तुमचे प्रवेशपत्र आल्याच्या नंतर माहिती दिली जाईल, त्यानंतरची प्रोसेस काय असेल सर्व माहिती तुम्हाला या आपल्या चॅनलवर दिली जाईल. तर नेक्स्ट बघा काय म्हटलेलं आहे, ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र पण जे आहे ते माहिती आल्यानंतर संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्याच्यानंतर कागदपत्र पडताळणी व मुलाखत दिनांक, तर बघू मुलाखत ज्या ज्या पदासाठी असेल ती आपल्याला कळणार आहे 20 तारखेला पूर्ण जाहिरात येईल तेव्हा. तर कागदपत्र पडताळणीची जी तारीख येईल ती पण आपल्याला संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. जेव्हा प्रसिद्ध होईल तेव्हा आपल्याला व्हिडिओद्वारे कळवण्यात येणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून आणि बेल नोटिफिकेशन ही नक्की ऑलवर सेट करून घ्या, म्हणजे लगेच अपडेट तुम्हाला मिळणार आहे. तर नेक्स्ट बघा, आता पदं आपण पाहून घेऊ. एकूण गट अ चे जी पदं आहेत, उपअभियंता एक पद आहे, त्याच्यानंतर शाखा अभियंता एक पद आहे, कनिष्ठ अभियंता एक पद आहे आणि निरीक्षक यासाठी एक पद आहे, अशी एकूण 4 पदं आहेत. त्यानंतर बघा गट ब चे जे पदं आहेत, सुपरवायझर आहे एक पद, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, तर वरिष्ठ लिपिकला एक जागा आणि कनिष्ठ लिपिकला 6 जागा आहेत. तर वाहन चालकसाठी 5 जागा आहेत. तर असे एकूण गट ब चे 13 पदं आहेत. त्याच्यानंतर शिपाई तर गट क चे आता पद आपण पाहणार आहोत. शिपाई, वॉचमन, सफाई कर्मचारी आणि माळी यासाठी बघा लईत लई आपल्याला पात्रता जी आहे ती 10वी किंवा 12वी पासवर असणार आहे. तर व शिपाईसाठी 8 जागा आहेत, वॉचमनसाठी 7 जागा आहेत, सफाई कर्मचारीसाठी 4 जागा आहेत आणि माळीसाठी 1 जागा आहेत. अशा 20 जागा आहेत. अशा एकूण 37 जागांसाठी ही भरती होत आहे. तर या सर्व पदांच्या पात्रता आपल्याला कळणार आहे. तो 20 तारखेला याची पूर्ण जाहिरात येणार आहे. तर इथं तशी माहिती दिलेली आहे. तर बघा, उपरोक्त पदासाठी शैक्षणिक पात्रता, अनुभव, वयोमर्यादा, परिवीक्षाधीन कालावधी, वेतन, समांतर आरक्षण, निवड पद्धती, अटी व शर्ती, ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत व परीक्षा शुल्क इतर बाबतची विस्तृत माहिती बाजार समितीच्या इथं लिंक दिलेली आहे. तर या संकेतस्थळावर 20/3/2024 ते 2/4/2024 पर्यंत पाहावयास उपलब्ध होणार आहे. तर 20 तारखेला जाहिरात येईल. ती जाहिरात आल्यानंतर पुन्हा व्हिडिओद्वारे तुम्हाला सर्व माहिती दिली जाईल, पात्रता काय असणार आहे आणि आरक्षणानुसार कोणकोणत्या कास्टसाठी किती जागा आहेत सर्व माहिती दिली जाईल. बाकी बघा, सर्व माहिती तुम्ही इथं वाचून घेऊ शकता व्हिडिओ स्टॉप करून. तर एवढीच माहिती आहे. आणखी नेक्स्ट माहिती आल्यानंतर तुम्हाला माहिती दिली जाईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा आणि पूर्ण नोटिफिकेशन पाहण्यासाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर बघा, ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 15/3/2024. खाली पाहू शकता.